पण आता मला कळतंय, कानावर येते की कदाचित नोव्हेंबरमध्ये निवडणूक घ्यायचं यांचं घाटते का, तर लाडकी बहीण या योजनेचे किमान ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर म्हणजे 4 हप्ते जर का महिलांच्या हातात गेले तर त्यांचा विश्वास बसेल की हे देतात बुवा, हे देणारी लोक नाहीयेत. ही अशीच एक योजना सुशीलकुमार शिंदेनी केली होती. एक कधीची 2004 किंवा तेव्हाची निवडणूक असेल मला आठवत नाही. संभाजीनगरमध्ये आपल्या कार्यकर्त्यांचं शिबिर होतं आणि शिवसेना प्रमुख बोलून गेले की माझी म्हणजे शिवसेनेची सत्ता आली तर मी शेतकऱ्यांचा कृषी पंपाचं वीज बिल माफ करून टाकेन. सुशीलकुमार शिंदे बसले होते, आता आपल्या सोबत आहेत. पण त्यांनी काय केलं, मुख्यमंत्री होते, ताबडतोब योजना अंमलात आणली, शेतकऱ्यांना शून्य रकमेची बिलं पाठवायला लागले. शेतकरी खुश झाला, अरे हे देत आहेत तर ते कशाला पाहिजे, हेच देत आहेत. परत निवडून दिलं काँग्रेसला. काँग्रेस सत्तेवर आली, सुशीलकुमार शिंदेची विकेट पडली, विलासराव देशमुख आले आणि विलासराव देशमुख सत्तेवरती येताच क्षणी पुढच्या महिन्यापासून दामदुपटीने बिलं पाठवायला लागले शेतकऱ्यांना. आणि मग जाहिराती आला, बिल भरा नाहीतर तुरुंगात. हे तशी यांची योजना आहे. हे फसवा फसवी करायला. आणि तुम्ही किती पैसे दिले तरी मी माझ्या महाराष्ट्राच्या किमतीला महाराष्ट्र विकून मला तुमची भीक नको, हे महिलेनी ठरवायला पाहिजे. आता आहे ना, जिजाऊचा महाराष्ट्र आहे, झाशीची राणी मेरी झाशी नाही दूंगी. तसे हे अब्दाली येत आहेत, आपला महाराष्ट्र लुबाडायला येत आहेत. 1500 रुपये लाच देऊन आपला महाराष्ट्र, शिवरायाचा महाराष्ट्र ते विकत घेऊ पाहत आहेत. तुमची मुलं बाळं ते बेकार ठेवू इच्छित आहेत. सगळे उद्योगधंदे गुजरातला नेऊ पाहत आहेत, नेता आहेत. तरी सुद्धा आपण 1500 रुपयावरती महाराष्ट्र विकणार आहोत. हा निर्धार आपण केला पाहिजे. ठीक आहे, योजना आहे, लाभ जरूर घ्या, कारण हे तुमचेच पैसे आहेत, हे काय यांच्या खिशातले नाही आहेत, हे पैसे तुमचेच आहेत. आता तर आणखीन करतायत, जसं मोदींनी केलं होतं, ते रथ पाठवले होते गावागावात, आठवतं ना तुम्हाला, मोदी रथ, मोदी सरकार, मोदी सरकार. आणि अक्षरशः गावकऱ्यांनी त्यांना पलटाभोई थोडी करून ठेवली होती. ते बोलले, मोदी सरकार आहे की भारत सरकार, कोणाच्या योजना आहेत? मोदींनी काय घरच्या खिशातनं योजना दिल्यात? नाही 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 नाही, तसं नाही, तसं नाही, तसं ना नाही, हे मोदी सरकार काढ आणि भारत सरकार लिहि, नाही तर चालतो या गावातून. मग तसंच आता हे करतायत. 50,000 योजना दूत, 50,000, प्रत्येकाला 10,000 रुपये महिना. म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा ही चांडाळ चौकडी खोटी नावं, जशी दुबार नोंदणी केली ना तशी खोटी नावं टाकून त्याच्यातले पैसे परत काढणार. हा मोठा दूध घोटाळा आहे.
आणि तुमच्या योजना ज्या तुम्ही केलेल्या नाहीत, अरे कागदावरती काही लिहू शकता पण अंमलबजावणी कुठे? मग ह्यांचीच माणसं, यांचेच चेले चपाटे, यांचेच कार्यकर्ते, त्यांचे सगळे कुटुंबीय हे या दूतांच्या नावांमध्ये घुसवणार आणि त्यांच्या माध्यमातून पैसे काढणार. हे दूत महाराष्ट्रामध्ये फिरता कामा नयेत, हे नाही फिरता कामा. त्याच्यासाठी जाहिराती करतायत, करोडो रुपये उधळतायत आणि तरी सुद्धा आम्ही ह्यांची टाळ किटून काय भजनं गायची? ही निवडणूक त्याच्यासाठी आहे. हा भगवा सप्ताह त्याच्यासाठी होता.